पुण्यातील बहुचर्चित डॉक्टर दीपक महाजन हत्याकांड प्रकरणात जन्मठेपेची शिक्षा भोगणाऱ्या लीना अनिल देवस्थळी साधारणतः वय पासष्ट यांची एकोणीस वर्षांच्या तुरुंगवासानंतर नुकतीच सुटका झाली आहे. हे प्रकरण दोन हजार सहामध्ये घडलेले होते, ज्याने पुणे शहरात खळबळ उडाली होती. तसंच राज्यात देखील खळबळ उडालेली आपण पाहिलं आहे. जुलै दोन हजार सहामध्ये पुण्यातील प्रभात रस्त्यावर राहणाऱ्या डॉक्टर दीपक महाजन यांचे अपहरण करण्यात आले. अपहरणकर्त्यांनी पंचवीस लाख रुपयांची त्यावेळी खंडणीची मागणी केलेली होती. त्यानंतर डॉक्टर महाजन यांचा निर्घृण खून करण्यात आला. त्यांच्या मृतदेहाचे आठ तुकडे करून कात्रज घाट आणि लोणावळा परिसर येथे फेकण्यात आलेले होते. या प्रकरणात लीना देवस्थळी आणि त्यांच्या मुलीला म्हणजेच दीप्ती देवस्थळी यांना अटक करण्यात आलेली होती. त्यांच्यावरती अपहरण आणि कट रचल्याचा आरोप ठेवण्यात आला. पोलिसांनी या घटनेचा तपास करून देवस्थळी यांना अटक केली होती. पुणे सत्र न्यायालयाने हा गुन्हा दुर्मिळातील दुर्मिळ असल्याचे नमूद करून भारतीय दंड संहितेच्या कलम तीनशे दोन म्हणजेच खुनाबद्दल शिक्षा यांच्यासह एकशे वीस ब कट रचणे, तीनशे चौसष्ट खंडणीसाठी अपहरण या कलमांखाली देवस्थळी मायलेकींना दोषी ठरवून फाशीची शिक्षा सुनावलेली होती. त्याविरोधात या मायलेकींनी सप्टेंबर दोन हजार नऊमध्ये मुंबई उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली होती. परंतु त्यावेळी पुराव्यांच्या अभावामुळे न्यायालयाने त्यांची फाशीची शिक्षा रद्द करून जन्मठेपेची शिक्षा सुनावली. या निकालाला तक्रारदार, सरकारी पक्ष आणि बचाव पक्षाने सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिले आहे आणि त्यावरील सुनावणी अद्यापपर्यंत प्रलंबित आहे. राज्याच्या गृह विभागाने पासष्ट वर्षांवरील वयस्क व अशक्त पुरुषबंदी आणि साठ वर्षांवरील अशक्त महिला कैद्यांना मुक्त करण्याबाबत दहा जानेवारी दोन हजार सहा रोजी शासन निर्णय प्रसिद्ध केला आहे. या शासन निर्णयाचा आधार घेऊन येरवडा मध्यवर्ती कारागृहात असलेल्या लीना देवस्थळी यांनी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या माध्यमातून आपल्या सुटकेसाठी अर्ज केला होता. दरम्यान विधी सेवा प्राधिकरणाच्या सचिव न्याय सोनल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ॲड ॲडव्होकेट सचिन साळुंके यांनी लीना देवस्थळीची बाजू कारागृह प्रशासनासमोर मांडली होती. या प्रकरणातील अपील प्रलंबित असले तरी पात्र बंदीजनांना संबंधित शासन निर्णयाचा लाभ देता येतो असं ॲडव्होकेट साळुंके यांनी कारागृह प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिलेले होते. त्यामुळे एकोणीस वर्ष शिक्षा भोगल्यानंतर लीना देवस्थळी यांची सुटका करण्यात आलेली आहे. हे प्रकरण पुणे शहरातील एक गंभीर गुन्हेगारी घटना म्हणून ओळखले जाते आणि लीनाच्या सुटकेमुळे पुन्हा एकदा या प्रकरणाची चर्चा सुरू झालेली आहे. या व्हिडिओबद्दल आपल्याला नेमकी काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या sahyadri express या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत. तुर्तास धन्यवाद.